Hello everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हेल्थ रिलेटेड टॉपिक, ते तो म्हणजे मायग्रेन. तुम्हालाही मायग्रेन आहे का? आणि या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. तुम्हाला मायग्रेनच्या वेदनामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल केले जाऊ शकते, परंतु जर तुम्हाला त्याची लक्षणे माहीत असतील तर तुम्ही त्यावर वेळीच उपचार करू शकता. मायग्रेन ही एक न्यूरोलॉजिकल स्थिती आहे. याची तक्रार केल्यावर तीव्र डोकेदुखीसह मळमळ, उलट्या यासारखी इतर लक्षणे अनेकदा दिसतात. मायग्रेनची डोकेदुखी अनेक तास आणि अनेक दिवस टिकू शकते. आज बरेच लोक या समस्येशी झुंजत आहेत आणि अशा परिस्थितीत तुम्हाला मायग्रेनची काही सामान्य कारणे माहिती असणे आवश्यक आहे. फर्स्ट आहे डोकं दुखणे. मा मायग्रेन सर्वात सामान्य कारण म्हणजे डोकंदुखी आहे मायग्रेनचं आणि जी खूप तीक्ष्ण असते. मायग्रेनचे दुखणे बहुतेक डोक्याच्या एका बाजूला होते, परंतु ते डोक्याच्या दोन्ही बाजूला देखील प्रभावित करते. वेदनासोबतच तीक्ष्ण संवेदनाही होतात, त्यामुळे डोके फुटण्यासारखी स्थिती निर्माण होते. सेकंड पॉईंट आहे मळमळ आणि उलट्या. मायग्रेनमुळे अनेकांना मळमळ आणि उलट्या झाल्यासारखे वाटते. यामुळे पोटदुखी होऊ शकते किंवा मायग्रेन दरम्यान पोट खराब होण्याची सुद्धा समस्या असू शकते. थर्ड पॉईंट आहे मोठा प्रकाश आणि मोठ्या आवाजाची समस्या. मायग्रेनमध्ये मोठा आवाज आणि प्रकाशामुळे वेदना आणखी वाढू शकतात. फोर्थ आहे थकवा. मायग्रेन डोकेदुखी थकवणारी असते आणि अनेकांना मायग्रेन दरम्यान आणि नंतर थकवा किंवा अशक्तपणा जाग जाणवतो. फिफ्थ पॉईंट आहे चक्कर येणे. मायग्रेनने ग्रस्त असलेल्या काही लोकांना डोकेदुखी किंवा चक्कर येते, ज्यामुळे त्यांना उभे राहणे किंवा चालणे कठीण होते. नेक्स्ट आहे मूडमध्ये बदल. मायग्रेनमुळे चिडचिडपणा, चिंता यासारखे मूडमध्ये बदल होतात, हे डोकेदुखी होऊ शकतात. पॉईंट नंबर नऊ आहे की वरील सर्व बाबी ए बी पी माझा केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचत आहे. मी तुम्हाला फक्त वाचून दाखवत आहे, याचा व्हॉइस व्हिडिओ बनवत आहे. यातून ए बी पी माझा कोणताही दावा करत नाही. सर्व फोटो हे सौजन्य अन अनस्प्लॅश डॉट कॉमवरचे आहे. होप्स तुम्हाला या व्हिडिओमधून खूप चांगली माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला हे लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर डेफिनेटली तुम्ही डॉक्टरकडे जावे आणि उपचार करावा. होप्स तुम्हाला काही प्रश्न असतील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.